नमस्कार मित्रांनो, आज 23 may. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आज मित्रांनो 23 may आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना दुपारनंतर अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, एक हवेची चक्राकार स्थिती किंवा कमी दाब दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरावर याचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे येथील आसपासच्या परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस काही परिसरामध्ये बघायला मिळत आहे. आजही या भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये पूर्वमोसमी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मान्सूनच्या आगमनाला अवकाश असला तरी सर्वदूर पडणाऱ्या पावसाने मान्सूनच्या सरीचा अनुभव मिळत आहे. कोकण मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर आजही जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे. आजही काही भागांना जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. मराठवाड्यात देखील काही भागांमध्ये अतिवृष्टी बघायला मिळाली आहे. अनेक ठिकाणी शेताला तसेच शेताला शेततळ्याचे स्वरूप बघायला मिळत आहे. विदर्भात मात्र उन्हाचा चटका कायम असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मागील 24 तासामध्ये तापमानात देखील मोठी चढउतार काही ठिकाणी बघायला मिळाली. तर उच्चांकी जे तापमान होतं ते ब्रह्मपुरीला 43.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, गडचिरोली या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी 40 अंशाच्या पुढे तापमान बघायला मिळाले. आज सकाळपासूनच दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार वारे या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे किंवा या हवेच्या चक्राकार स्थितीमुळे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसराला अलर्ट आहे. तसेच पुणे विभागातील सातारा, तसेच वडूज, इंदापूर, बारामती, इकडे सोलापूरचा काही परिसर आहे, या परिसरांना जोरदार पावसाचा अंदाज सकाळपासूनच आहे. पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता सकाळपासूनच आहे. या सर्व परिसरामध्ये पूर्णपणे झाकाळलेलं वातावरण आज आपल्याला बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये बीड, माजलगाव, केज वगैरे या परिसरामध्ये सकाळपासूनच हलका पाऊस बघायला मिळेल. लातूर, नांदेडमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त नागपूर विभागामध्ये आज बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस बघायला मिळेल. त्यामुळे चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, कंकेर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण दुपारनंतर काहीसं ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील.
नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर आज पुणे विभागामध्ये राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील लातूर, नांदेड, धाराशिव दक्षिण भागातील जिल्हे या तीन जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर इतर भागापेक्षा जास्त राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. नाशिकमधील आज जरी पावसाचा जोर कमी होणार असला तरी पण हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो. मुख्यत्वे करून दक्षिण भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये कमी ठिकाणी पावसाची शक्यता, विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, काही काही ठिकाणीच आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर कोकणामध्ये देखील हलका मध्यम पाऊस आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. जी काही चक्राकार स्थिती दक्षिण कोकणाकडे असल्यामुळे या लगतचा जो काही परिसर आहे नांदेड, लातूर, धाराशिवपर्यंत संपूर्ण पुणे विभाग, संपूर्ण दक्षिण कोकण या भागांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आज राहण्याची शक्यता आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.